परळी वैजनाथ शहरातील संत सावतामाळी मंदिर रस्त्यावर असलेल्या स्वामी समर्थ केंद्र दिंडोरीप्रणित येथे दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायण सोहळा व अतिरुद्र आयोजित करण्यात आले आहे. या सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले आहेत. या सोहळ्याचा क्षणचित्रांचा घेतलेला हा आढावा. MB न्यूजसाठी अनंत कुलकर्णी, परळी वैजनाथ.
आता हात जोडून बसायचंय. शांत मे शांत मे माये
स्वाहा.
ते रुद्र शिवा तनु शिवा विश्वा वेशनी शिवा रुद्र स्पेशिंतयनं दिवसे रुद्राय तवसे कपते विषय वीरेंद्र ब्रह्ममति मेतानशं सद्विजय चतुष्पदे विश्वपुष्टं रामे अस्मिन् नणातुरं रुद्राय वसुदेशने राम सविदं त्या ये छे मनोराज पिता तदशांत रुद्रप्रीतो मानव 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 पितर मौत मात्र प्रिय मानव त्रिशः मानव शिवान गोशिवान श्री वीर मानव दुर्वामितवती विश्वतराम साविजन्ते गौण पुरुष नक्षत्र सुनमस्वेद सुरक्षाचे आदित्य देवता प्रियदाचन शर्मेच ध्रुवः
स्वाहा. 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 स्वाहा.
मृगं बुग्रं मृडारिद्रस्वानान्य
स्वाहा. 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 ओम शांतवे मायच. ओम सतानि सकृते रुद्राणि भूम्यामादेशां सकृतं धर्माणि धर्मसे. स्वाहा. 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 नमः कुटुम्बाय नमः प्रश्नाय प्रवेशाय नमः दूताय प्रेताय नमः सिंहनाय शुद्धनाय नमः कृष्णाय धुनाय नमः श्यामनाय नमः सुताय पत्नाय नमः काट्याय नित्याय नमः सुताय सत्याय नमः अध्याय संध्याय नमः
नमो सोमाय रुद्राय च अमराय चरणाय च भीमाय पित्राय च समुद्राय च भीमाय च प्रियदाय च त्रिवेदाय च चंद्राय गणेशाय च शंभर
स्वाहा. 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 स्वाहा.
साराय शंभर शंकराय फणदाय च सुंदराय सुंदराय च चंद्राय च कोल्याय च वारे च वारे च चतरणाय चतरणाय च चलताय च शैफाय च फेनाय च करताय प्रवाहाय च.
स्वाहा. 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 नमः गंगाय पवित्राय च नमः क्षीराय खेणाय च नमः कपटने च कृष्णे च नमः वत्साय गुह्याय च नमः.